नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत uses of some important of adverbs. ॲडवर्ब्सचे आपल्याला इम्पॉर्टन्स आज आपण बघणार आहोत. तर ते कोणकोणते आहेत आणि किती प्रकारचे आहेत ते एक एक करून आपण आता सर्व बघणार आहोत. फर्स्ट आहे व्हेरी मच. व्हेरी मचचा उपयोग आपल्याला विशेषणाच्या मूळ रूपापूर्वी करतात, तर मचचा विशेषणाच्या दुसऱ्या रूपापूर्वी करतात. आता व्हेरी किंवा मच या शब्दांचा उपयोग आपल्याला विशेषणाच्या मूळ रूपापूर्वी करतात. विशेषणाच्या म्हणजेच ॲडवर्बच्या मूळ रूपाच्या पूर्वी आपल्याला करायचा असतो आणि मच हा विशेषणाच्या दुसऱ्या रूपापूर्वी करतात. मचचा जो वापर आहे तो ॲडवर्बच्या दुसऱ्या रूपापूर्वी आपल्याला करावा लागतो. तर तो उपयोग आपल्याला कसा करायचा आहे ते एक्झाम्पलमध्ये आपण समजून घेऊया. फर्स्ट आहे she is a very beautiful. आताच आपण बोललो की व्हेरी हे विशेषणाच्या मूळ रूपापूर्वी करतात, म्हणून मूळ रूपापूर्वी आपलं व्हेरी इथे लागलेलं आहे. She is a very beautiful girl. Second, she is a looking much stronger than usual. Much जे आहे ते आपल्याला विशेषणाच्या दुसऱ्या रूपापूर्वी करतात, म्हणून आपण दुसऱ्या रूपापूर्वी आपण लुकिंग फर्स्ट आणि सेकंड जे आहे स्ट्रॉंगर, त्याच्यानंतर आपण मच हे यूज केलेलं आहे स्ट्रॉंगरच्या आधी, म्हणून वाक्यामध्ये आपण बघू शकतो मच आपण यूज केलेला आहे. She is looking much stronger than usual. यानुसार व्हेरी आणि मचचा उपयोग आपल्याला वाक्यामध्ये करायचा आहे. आता बघूया V plus ING V3चा उपयोग विशेषण म्हणून केल्यास त्यापूर्वी व्हेरी वापरतात, तर क्रियापदापूर्वी कधीही मच वापरतात, व्हेरी वापरू नये. आता काय आहे आपला फॉर्म्युला जो आहे V plus ING V3, याचा उपयोग आपल्याला विशेषण म्हणून जर आपण केला तर त्यापूर्वी व्हेरी वापरायचा आणि क्रियापदापूर्वी कधीही मच वापरतात. क्रियापदापूर्वी आपल्याला कधीही मच वापरायचा आणि व्हेरी वापरू नये क्रियापदापूर्वीच, म्हणजे ॲडवर्ब पहिले. तर ते कसे वापरायचं ते आता एक एक करून एक्झाम्पलमध्ये बघूया. She is a very charming. आता आपण व्हेरी पूर्वी वापरलं आहे, म्हणजे चार्मिंगच्या पूर्वी आपण हे वापरलं आहे. The police, second बघूया. The police was much criticise. आता इथे आपण मच यूज केलं आहे. आता आपण जे फॉर्म्युलानुसार बघितलं तसंच यानुसार आपल्याला यूज करायचं आहे. यानुसार आपल्याला यूज करायचं आहे, आताच आपण बघितलं आहे.
आता आपलं थर्ड जे आहे, थर्ड आपण बघूया. Example, I felt very tired. आणि फोर्थ आहे, He is very satisfied. आणि व्हेरीचा पण उपयोग कसा करायचा आहे हे आपण बघितलं आहे. आता व्हेरीचा थर्डमध्ये बघूया. व्हेरीचा वापर द नंतर, तर मचचा वापर आपल्याला द पूर्वी होतो. आता व्हेरीचा वापर आपला कसा होतो? द नंतर करायचा आहे आपल्याला व्हेरीचा वापर आणि मचचा हा पूर्वी करायचा आहे, दच्या पूर्वी. एक्झाम्पलमध्ये बघूया. He is the very best student in the class. आता हे दच्या नंतर व्हेरी आपण वापरले. आता सेकंडमध्ये बघूया. She is much the brightest student of the class. हे आपण जे आहे मचचा वापर आपण पूर्वी केला. यानुसार आपल्याला वाक्यामध्ये यूज करायचं आहे. आता फोर्थ नंबरचा बघूया. व्हेरी क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी वापरत नाही. व्हेरी जे आहे ते क्रियापदा म्हणजे ॲडवर्ब्सबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी वापरत नाही. त्याऐवजी आपण मच वापरतात. त्याऐवजी व्हेरीच्या ऐवजी आपल्याला काय वापरायचं आहे? मच वापरायचं आहे. कसं तर एक्झाम्पलमध्ये बघूया. First, I don't smoke much यानुसार. Second, he likes it much यानुसार. फिफ्थ आहे, डिफरंट बरोबर नॉट असल्यास मच वापराय, परंतु नॉट नसल्यास व्हेरी वापराय. तर डिफरंट बरोबर जर नॉट जर असेल तर मच वापरायचं आहे, नसेल तर नॉट जर नसेल तर व्हेरी वापरावं लागलं आहे. ते कसं तर एक्झाम्पलमध्ये बघूया. फर्स्ट आहे, She is not much different from her sister यानुसार. सेकंड आहे, She is a very different from her sisters यानुसार. आता आपण बघूया, सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये व्हेरी वापरल्यास ते नंतर द नंतर वापरतात. काय बोलले की सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये व्हेरी वापरलं जर आपण तर ते द नंतर वापरतात. व्हेरी आपल्याला द नंतर वापरायचं आहे सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये. कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. He was the very best player यानुसार आपण द नंतर व्हेरी वापरलं आहे. आता सेकंड बघूया आपलं ॲडवर्बचं इम्पॉर्टन्स. आता अशा प्रकारचे जे इम्पॉर्टन्स आपले आपण बघत आहोत, युजेस आणि इम्पॉर्टन्स, हे आपले 12-13 प्रकारचे आहेत, ते एक एक करून आपण बघत आहोत. आता हे 2 नंबरचं म्हणजे दुसरंच आहे, तर टू, TOO to यानुसार दुसरं बघूया. त्याच्यामधलं फर्स्ट, योग्य प्रमाणापेक्षा खूप जास्त या अर्थाने टू वापरतात. टूचा वापर व्हेरी किंवा मचऐवजी केला जात नाही. सामान्यपणे नकारदर्शक अर्थाने टू वापरले जाते व त्यानंतर टू प्लस V1 म्हणजेच इन्फिनिटिव्ह येते.
तर ते आपण काय बोललो आहे की जर योग्य प्रमाणापेक्षा खूप जास्त या अर्थाने जर टू वापरतात, म्हणजे खूप जास्त अर्थाने आपण काय TOO to वापरतो आणि टूचा वापर व्हेरी किंवा मचऐवजी केला जात नाही. व्हेरी आणि मच असेल तर त्याऐवजी आपण टू नाही वापरत. सामान्यपणे नकारदर्शक अर्थाने टू वापरले जाते. म्हणजे जिथे पण नकार असतो त्याच्यामध्ये आपल्याला काय TOO to वापरतो आपण व त्यानंतर आपल्याला टू प्लस V1 म्हणजेच इन्फिनेटिव्ह येते यानुसार. तर ते कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. She was too tired to work. आता इथे TOO to आपला टू लागला आहे. सेकंड बघूया. टू पूर्वी ओनलीचा वापर केल्यास मात्र तो होकारदर्शक अर्थाने केला जातो. टू पूर्वी जर ओनलीचा वापर आपल्याला जर केला तर तो होकारदर्शक अर्थानेच केला जातो. ओनलीचा वापर आपल्याला होकारदर्शकनुसार केला जातो. आता फर्स्ट त्याच्यामधलं बघूया. The child is only too glad to meet its mother. यानुसार आपल्याला टूचा वापर करायचा आहे. आता थर्ड आहे त्याच्यामधलं टू मचचा वापर सामान्यपणे नामापूर्वीच योग्य प्रमाणापेक्षा जास्त अर्थाने केला जातो. आता टू मचचा वापर आपल्याला कशासाठी नामापूर्वी करायचा आहे, तो पण योग्य प्रमाणापेक्षा जास्त अर्थाने केला जातो. तर तो कसा एक्झाम्पलमध्ये बघूया. He takes too much sugar in his coffees. आता आपण बोललो की जास्त प्रमाणात केला जातो म्हणून आपण टू मच इथे आलं आहे. फोर्थ, टूचा वापर आपल्याला ऑल्सो अर्थाने सुद्धा केला जातो. कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. Have you been to the party किंवा टू, म्हणजे टूचा वापर आपल्याला ऑल्सो अर्थाने सुद्धा आपण करतो, म्हणून आपण इथं प्रश्नार्थकमध्ये पण आपला टू आपण इथे वापरला. आता थर्ड नंबरचा आपलं इम्पॉर्टन्स आहे इनफ. तर हा शब्द जो आहे तो होकारदर्शक अर्थाने वापरतात. इथं अर्थाने आहे तर थोडं मिस्टेक झाली. हा शब्द जो आहे होकारदर्शक अर्थाने वापरतात. नाम असेल तर नामापूर्वी, परंतु विशेषण क्रियाविशेषणाच्या नंतर वापरतात. आता हा इनफ जो शब्द आहे तो आपल्याला कसा वापरायचा आहे? होकारदर्शक अर्थाने वापरावा लागतो आणि जर नाम असेल नाहीतर नामापूर्वी विशेषण क्रिया विशेषणाच्या नंतर वापरतात. तर कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. फर्स्ट आहे He was clever enough to pass the exam आणि सेकंड आहे He ran fast enough to overtake the man. यानुसार या शब्दाचा वापर आपल्याला वाक्यामध्ये करायचा आहे. थर्ड आहे वाक्य आपलं ते There isn't enough sugar to prepare a cup of tea. यानुसार तिन्ही प्रकारचे जे एक्झाम्पल आहेत ते आपण बघितले की कसे कसे हे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड कसं या शब्दाचा वापर करायचा. आता फोर्थ आहे आपलं क्विट.
हा जो आहे शब्द अगदी या अर्थाने पूर्णत्व दर्शवणाऱ्या विशेषणाबरोबर क्वाईट हा वापरतात. म्हणजे काय अर्थ? म्हणजे अगदी या अर्थाने, अगदी अगदी जे आहे आपण बोलतो तेव्हा अगदी या अर्थाने पूर्णत्व म्हणजे पूर्णत्व दर्शवतं, कोणत्याही गोष्टीचं पूर्ण झालेले जे दर्शवतात ते विशेषणाबरोबर क्वाईट हा शब्द वापरतात. जसे all right, determined, empty, full, ready, sure, wrong, etcetera. म्हणजेच एक्झाम्पलमध्ये बघा, He is quite wrong. यानुसार आता फिफ्थ आहे आपलं, जे आपले फिफ्थ शब्द म्हणजे आहेत इम्पॉर्टन्स, ते आहेत हार्डली, बॅरली, स्केअरली. ह्यानुसार आपले आहेत. तर हे कसे वापरायचे? या तिन्ही क्रियाविशेषण जे आहेत आपले वापर नकारदर्शक अर्थाने केला जातो. याचा वापर नकारदर्शने करतात. तर पहिला आहे हार्डलीचा वापर आपण प्रामुख्याने एनी, एव्हर व कॅन या शब्दाबरोबर केला जातो. आता हार्डलीचा वापर आपल्याला कोणत्या शब्दाबरोबर करतो की एनी, एव्हर, can या शब्दाबरोबर. आणि बॅरलीचा शब्द आपण वापर आपण इनफ आणि सफिशियंट या विशेषणाबरोबर केला जातो. या शब्दाबरोबर कधीही नकारदर्शक शब्द वापरत नाही. हे जे शब्द आहे त्याच्याबरोबर नकारदर्शक शब्द वापरू नाही आपण. एक्झाम्पलमध्ये बघूया. I can hardly read it. It is written so carelessly. यानुसार सेकंड आहे she had barely enough to eat. आणि थर्ड आहे हार्डलीच्या ऐवजी आपल्याला स्केअरली वापरले तरी चालते, कारण दोन्ही अर्थाच्या दृष्टीने जवळजवळ सारखेच आहे. यानुसार आता सिक्स्थ आहे आपलं नो म्हणजे not. No आणि नॉटचा वापर बघूया. नोचा वापर आपण सामान्यपणे विशेषण म्हणून नामापूर्वी केला जातो आणि नॉटचा वापर आपण क्रियाविशेषण म्हणून केला जातो. तर नोचा वापर आपण विशेषण म्हणून आणि नॉटचा वापर क्रियाविशेषण म्हणून, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की नोचा वापर आपल्याला विशेषण म्हणून करायचा आहे आणि नॉटचा वापर क्रियाविशेषण म्हणून करायचा आहे. तर एक्झाम्पलमध्ये बघूया. No boy is present for the class. इथे नोचा वापर आपण केला आहे. आणि सेकंड she is not well today. यानुसार आपल्याला एक्झाम्पलमध्ये यूज आपल्याला नो आणि नॉटचं करायचं आहे. सेवन्थ नंबर आहे आपला हार्ड किंवा फास्ट. हे जे दोन शब्द आहेत याचा वापर कसा करायचा आहे बघूया. हे शब्द आहेत त्या रूपातच क्रियाविशेषणे आहेत, म्हणून त्यांना पुन्हा LY प्रत्यय जोडू नये. हार्ड किंवा फास्ट हे जे दोन शब्द आहेत हे आहेत त्या रूपातच क्रियाविशेषण आहेत, म्हणून आपल्याला LY लावायची याला गरज नाही.
कसं तर एक्झाम्पलमध्ये बघूया. He work very hard. Second, she walks fast. यानुसार आता 8 नंबरचा आपला आहे फेअरली किंवा रॅदर. आता फेअरली आणि रॅदर जे आहेत आपले, फेअरली आपल्याला वापरायचे होकारदर्शक आणि रॅदर आहे आपलं ते नकारदर्शक अर्थाने वापरावं लागतं. लक्षात ठेवा, फेअरली होकारदर्शकसाठी आणि रॅदर आपलं नकारदर्शकसाठी. एक्झाम्पलमध्ये बघूया. He is fairly better today. Second आहे the atmosphere is rather dull today. यानुसार आपल्याला फेअरली आणि रॅदरचा वापर आपल्याला करायचा आहे. नाईन्थ नंबरचा आहे सिन्स आणि because. आता याचा वापर बघूया कसा करायचा आहे. दोन्हीचा अर्थ कारण की असा होतो. आता सिन्स आणि because हे दोन्हीचा अर्थ काय होतो? कारण की, तर असा होतो. तर आपल्याला काय करायचं आहे याचं आपण बघूया. आता सिन्सचं काय होणार? सिन्स प्लस कारण प्लस परिणाम. सिन्सचं काय होणार? कारण पण होते आणि परिणाम पण होतं. म्हणजे एक्झाम्पलमध्ये बघूया. Since he is my father, I respect him. यानुसार सिन्सचा वापर करायचा आहे. आता बिकॉजचं बघूया. परिणाम, परिणाम प्लस because आणि कारण, हे तीन शब्द बिकॉजचे होतात. तर कसं एक्झाम्पल बघूया. I respect him because he is my father. यानुसार आपल्याला वापरायचं आहे. आता 10 नंबरचं आहे आपलं वेल आणि गुड. वेल जे आहे आपलं ते विशेषण आणि क्रियाविशेषण आहे वेल, आणि गुड जे आहे ते विशेषण. वेल जे आहे दोन्ही पण आहे, विशेषण पण आहे आणि क्रियाविशेषण पण आहे, आणि गुड विशेषण आहे. तर ते कसं बघूया एक्झाम्पलमध्ये. Sachin plays well हे आहे adverb. Sachin is a good player हे आहे ॲडजेक्टिव्ह आणि she is well today हे आहे आपलं ॲडजेक्टिव्ह. आता 11 आहे आपलं YET yet means येटचा वापर आपल्याला अद्याप अर्थाने साध्या वर्तमानकाळी किंवा पूर्ण वर्तमानकाळी वाक्यात केला जातो, भूतकाळात केला जात नाही. येटचा जो उपयोग आपल्याला आहे तो वर्तमानकाळीच आपल्याला किंवा पूर्ण वर्तमानकाळी करावा लागतो आणि भूतकाळात त्याचा केला जात नाही. तर आता एक्झाम्पलमध्ये बघूया. Do you feel any better yet? Question mark. Second आहे the postman has not come yet. यानुसार आपल्याला उपयोग येटचा करायचा आहे. आता आहे आपलं 12 नंबरचं ॲगो, AGO ago. याचा वापर आपल्याला पूर्वी अर्थाने साध्या भूतकाळी वाक्यात करतात, परंतु नुकतीच घडलेली घटना असेल तर अशा वाक्याचा पूर्ण वर्तमानकाळ असतो. आता ॲगोचा वापर आपल्याला पूर्वी अर्थाने साध्या भूतकाळी वाक्यात करावा लागतो आणि जर नुकतीच घडलेली एखादी घटना असेल तर याचा वाक्याचा पूर्ण वर्तमानकाळ पण असतो. तर कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. I went to Mumbai 5 years ago.
आणि second, I have seen the child 3 minutes ago. यानुसार ॲगोचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि लास्ट जे आहे आपलं ते even, EVN, even. Even हे अगदी अर्थाने क्रियाविशेषण म्हणून क्रियापदापूर्वी वापरतात. हे आपल्याला क्रियाविशेषण म्हणून क्रियापदापूर्वी वापरावं लागतं. एक्झाम्पलमध्ये बघूया. They may even decide to come by car. यानुसार इव्हनचा वापर होतो. आणि हे जे आपण इम्पॉर्टन्स बघितलेले आहेत, त्याचं आपण आता व्हेरी इम्पॉर्टन्स एक नोट्स आहे जी सर्वांची आहे, ते आपल्याला बघायचे. मूळ क्रियाविशेषणे सोडून इतर शब्दापासून क्रियाविशेषण तयार करताना तो शब्द प्रथम विशेषणात रूपांतरित करावा लागतो. त्यानंतर त्याला LY प्रत्यय जोडून क्रियाविशेषण करता येते. आता हे जे सर्व इम्पॉर्टन्स बघितले, त्याच्यावरती आपल्याला जे आहे ॲडवर्ब्स जे आपण बघितले, त्याच्यावरती आपल्याला एक इम्पॉर्टंट नोट्स आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे की ॲडवर्बचा वापर म्हणजे क्रियाविशेषण वापर आपल्याला कसा करायचा आहे. तर तो आपल्याला मूळ क्रियाविशेषण सोडून इतर शब्दापासून क्रियाविशेषण तयार जर करायचं असलं आपल्याला, म्हणजे मूळ क्रियाविशेषण सोडून दुसरे जर शब्दापासून क्रियाविशेषण म्हणजेच ॲडव्हर्ब्स आपल्याला तयार करायचं असेल, तर तो शब्द प्रथम आपल्याला विशेषणात रूपांतरित करावा लागतो आणि त्यानंतर त्याला आपल्याला LY प्रत्यय जोडून क्रियाविशेषण करता येतेच. यानुसार आपण इम्पॉर्टन्स आणि युजेस आपण बघितले आणि त्याचं व्हेरी इम्पॉर्टन्स पण बघितले. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओज नक्की आवडला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही जुळून राहा. धन्यवाद.